शिवाजी महाराज हे नाव घेताच जर तुमच्या अंगात ज्वाला पेटत नसेल तर अजून तुम्ही स्वराज्य समजलेलंच नाही. आज आपण शिवजयंतीनिमित्त एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. शिवाजी महाराज हे नाव उच्चारताच छाती धडधड वाढते, डोळ्यात अभिमान दाटतो आणि अंगात जणू वीज संचारते. कारण हे फक्त नाव नाही, हा इतिहासाचा गजर आहे, हा स्वाभिमानाचा ज्वालामुखी आहे. गुलामगिरीच्या अंधारात ज्याने स्वराज्याचा सूर्य उगवला त्या सिंहपुरुषाचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. त्या काळात परकीय सत्ता प्रचंड होती, जनतेच्या मनात भीती होती आणि स्वतःचं राज्य असावं असा विचार करणंही धाडसाचं काम होतं. पण एका तरुणाने ठरवलं की ही माती माझी आहे, या मातीत स्वाभिमानाने जगायचं आणि आपल्या लोकांसाठी स्वराज्य उभं करायचं. हा विचारच क्रांतीची ठिणगी ठरला. लहान वयातच त्यांनी किल्ले जिंकण्यास सुरुवात केली. पण ते केवळ किल्ले जिंकत नव्हते, तर ते लोकांचा विश्वास जिंकत होते. अफजलखानासमोर उभं राहताना त्यांनी फक्त तलवारीचा पराक्रम दाखवला नाही, तर धैर्य आणि दूरदृष्टी यांचा संगम दाखवला. पन्हाळगडातून सुटताना त्यांनी फक्त स्वतःचा जीव वाचवला नाही, तर स्वराज्याची आशा जिवंत ठेवली. आग्र्याहून सुटताना त्यांनी शत्रूच्या सामर्थ्यापेक्षा स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवला आणि दाखवून दिलं की सिंहाला कैदेत ठेवणं अशक्य असतं. त्याच्या प्रत्येक कृतीत एक संदेश होता. अन्याय कितीही मोठा असला तरी धैर्य त्याहून मोठं ठेवा. शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व केवळ रणांगणापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते विजयात नम्र राहणारे होते, पराभवात न खचणारं होतं आणि सत्तेत असतानाही संयम राखणारे होते. त्यांनी स्त्रियांचा सन्मान जपला, शत्रूच्या स्त्रीलाही माता मानण्याची शिकवण दिली, विविध धर्मातील लोकांना आपल्या सैन्यात स्थान दिलं. त्यांच्या दृष्टीने माणूस महत्त्वाचा होता, धर्मां धर्मांता नव्हते नव्हे. म्हणूनच त्यांचं राज्य हे केवळ राजकीय यश नव्हतं, तर ते सामाजिक आदर्श होतं. आजच्या तरुणांसाठी त्यांचा सर्वात मोठा संदेश म्हणजे स्वप्न मोठं ठेवा, परिस्थितीवर दोष देत बसू नका. वय लहान असलं तरी ध्येय मोठं असू शकतं, हे त्यांनी दाखवून दिलं आहे.
त्यांनी आपल्या आई जिजाऊंचे संस्कार जपले, गुरूंचं मार्गदर्शन मानलं आणि आपल्या मावळ्यांवर विश्वास ठेवला. आज आपण तंत्रज्ञानाने प्रगत आहोत, पण आपल्याकडे तीच जिद्द, तोच स्वाभिमान आणि तीच बांधिलकी आहे का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. जर प्रत्येक तरुणाने आपल्या आयुष्यातील भीतीवर विजय मिळवला, आळसावर मात केली, चुकीच्या प्रवृत्तींपासून दूर राहून समाजासाठी काहीतरी सकारात्मक काम केलं, तर तेच खरं आधुनिक स्वराज्य ठरेल. शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणं म्हणजे केवळ घोषणा देणं नाही, तर त्यांच्या विचारांना आपल्या कृतीत उतरवणं आहे. आज आपण प्रतिज्ञा करूया की अन्याय सहन करणार नाही, स्त्रीचा सन्मान राखू, आईवडिलांचा आदर करू आणि आपल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे यश संपादन करू. कारण शिवाजी महाराज नाव घेताच अंगात जी वीज चमकते, ती फक्त घोषणांसाठी नाही, तर ती आयुष्य घडवण्यासाठी आहे. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.